श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये संत तुकाराम महाराजांचे गाजलेले अभंग कोणते आहेत ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सत्तावीस सत्तावीस मार्च संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांची जयंती आहे. तुकाराम महाराजांचा जन्म वसंत माघ शुद्ध पंचमी पंधराशे तीस रोजी देहू या गावात झाला होता. तुकाराम महाराजांना जगद्गुरू असेही ओळखले जाते. सतराव्या शतकातील संत तुकाराम महाराज हे प्रसिद्ध संत होते. त्यांची शिकवण ही आजही समाजाला बळ देते. संत तुकाराम महाराजांचे काही अभंग लोकप्रिय झालेले आहेत, तर ते कोणते आहेत तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. अभंग: जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःखासी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करुनी जन्मा येतो प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. रजत मत्सव आहे ज्यांचे अंगी, याच गुणे जगी वाया गेला. तम म्हणी जे काय करतची केवळ, रजतो सबळ माया जाळ. तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. दुसरा अभंग: अहर्निशी सदा परमार्थ करावा, पायान ठेवावा आडमार्गी. आडमार्गी कोणी जन जे जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा दुजयासी, वेळोवेळी त्यांसी शरण जावे. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळे उद्धरील सर्वांची ते. शरण गेले याने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धिरेले. तिसरा अभंग: उद्धिरेले कुळ आपण तरला, पूर्ण तोची झाला त्रैलोक्यात. त्रैलोक्यात झाले दैवतची निर्मले, येथे साधेचे साधन बरवे. बरवे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जना तिळभरी. तिळभरी नाही चित्तासी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. चौथा अभंग: जैसी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण त्याचे जवळी. त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा, स्वानंदाचा गाथा तया दिसे. तया दिसे रूप अनुष्ट प्रमाण, अनुभवी खून जाणती हे. जाणती जे खून सात्म अनुभवी, तुका म्हणे पदवी ज्याची त्याला. पाचवा अध्याय आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवून या. तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर तेची रूप. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. सहावा अभंग आहे. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाव, देई मज प्रेमे सर्व काळ.
विठो माऊलिये हाची वर देई, संचोरी निराही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. सातवा अभंग आहे. आपुलिया हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिख वाटे देखा. गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. तुका म्हणे मज घडो त्याची सेवा, तरी माझ्या देवा पार नाही. आठवा अभंग आहे. कर कटावरी तुळसीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी. ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप हरी दावी डोळा. कटी पितांबर कास मिरविली, दाखवी विहिली ऐसी मूर्ती. गरुड पाया पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. झुरोनी पांझरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. नववा अभंग आहे. गरुड वाचरके कास पितांबर, सावळे मनोहर कै देखेन. बरवया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गाळा शोभे. मुकुट माथा कसूट सूर्यांकाळ, कौस्तुभ चनमूळ शोभे कंठश. ओतश श्रीमुख सुखे सकळ, वामांगश वेल्हाळ रखुमाई देवी. उद्धव अक्रूर उभे दोहश काकडे, वर्तविने पावडा सनदा कानक. तुका म्हणे नव्हे आचरणकांसा चरखा, तोच मी सखा पांडुरंगा.